रवी हरियाणा कुस्ती लागणार का लगेची? बाकीची कोणी गडबड करू नका. हे डोळा खाली घाल. हो, दुहेरी पटकावून कब्जा घेतला माऊलीनं. हाताची सांड काढण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. नंबर काढून किस्सा मारण्याचा प्रयत्न. फोटोग्राफर मागल्याला दिसू द्या कुस्ती. हाताची सांड काढण्याचा प्रयत्न माऊलीचा. नंबर काढून किस्सा मारण्याचा प्रयत्न. पंचाचा निर्णय अखेरचा राहील. हाताची सांड नंबर करून किस्सा. माऊली जमदाडे, या महिन्यातली कितवी कुस्ती तुझी माऊली? जानेवारीची कितवी? विसावी कुस्ती झाली आज. प्रत्येक मैदानाला मी हजर.
सबस्क्राईब करा kusti mallavidya YouTube channel आणि त्याचबरोबर उजव्या बाजूचे बेल आयकॉन चिन्ह. आता आपण महाराष्ट्रातील सर्व कुस्ती मैदाने घरबसल्या पाहू शकाल.